जय शिवराय मित्रांनो. राज्यात 100 युनिटपेक्षा कमी विजेचा वापर असलेल्या घरगुती वीज ग्राहकासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे Smart Solar योजना, ज्याच्या अंतर्गत दारिद्र्यरेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल लाभार्थ्यांना 47,500 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. आणि याच योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती अपडेट आणि याचबरोबर या योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR याची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी एक महत्त्वाची अशी योजना राबवली जाते, ज्याच्या अंतर्गत PM Surya Ghar योजनेचे 30,000, याचबरोबर 100 युनिटपेक्षा कमी विजेचा वापर असलेले दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी यांना 17,500 रुपये असे एकूण 47,500 रुपयाचं अनुदान दिलं जातं. SC ST लाभार्थ्यांना 45,000 रुपये, तर इतर सर्वच लाभार्थ्यांना जे 100 युनिटपेक्षा कमी वापर आहे अशा घरगुती वीज ग्राहकांना 40,000 रुपयापर्यंत अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिलं जातं. आणि याच्यासाठी राज्यामध्ये अर्ज भरायला सुरू झालेले आहेत. याचा अर्ज भरण्याबद्दल आपण यापूर्वीच एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतलेली आहे आणि याच्या अंतर्गत पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता अनुदानाचं वितरण करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत दारिद्र्य रेषेखालील सुमारे 1,54,622 लाभार्थ्यांना या सोलरचा लाभ दिला जाणार आहे. तर 100 युनिटपेक्षा कमी विजेचा वापर असलेल्या 3,45,378 आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. एकूण 5 लाख घरगुती लाभार्थ्यांना छतावरील सोलर या योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे, ज्याच्यासाठी 2025-26 या आर्थिक वर्षाकरता 330 कोटी तर 2026-27 या आर्थिक वर्षाकरता 325 कोटी एवढा अनुदान निधी वितरित केला जाणार आहे. आणि याच्याच अंतर्गत या निधीचं वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलर या Smart योजनेकरता लेखाशीर्ष निर्मितीला मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, आता ही लेखाशीर्ष निर्मिती झाल्यानंतर मंजूर करण्यात आलेला निधी या लेखाशीर्षाच्या अंतर्गत वितरित केला जाईल आणि याच्यानंतर जे काही लाभार्थी पात्र असतील त्या लाभार्थ्यांना डीबीटीच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत ओपन, SC, ST, OBC सर्व प्रवर्गातील याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील जे काही घटक असतील असे घटक या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. याच्यामध्ये 100 युनिटपेक्षा ज्यांचा विजेचा वापर कमी आहे असे लाभार्थी स्मार्टच्या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दल आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. या योजनेच्या संदर्भातील इतरही मार्गदर्शक सूचना, अटी, शर्तीबद्दल सुद्धा आपण यापूर्वी माहिती घेतलेली आहे. त्याची लिंक सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याचबरोबर तुम्ही वरती सजेशनमध्ये सुद्धा त्याच्या संदर्भातील व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.